जंगल भागामध्ये सुद्धा काही वाईट घटना आम्हाला पाहायला मिळाल्या. गेली 70-80 वर्ष ते लोक जेव्हा जंगलात राहतात तेव्हा ते भोगत आहेत. त्यांची जी सुखदुःख आहेत ती आपल्या या माध्यमातून आत्ता आम्हाला समजत आहे. आमगावसारख्या ठिकाणी एका महिलेचा त्यांना आरोग्यसेवा न पुरल्यामुळे त्यांचा देहांत झाला. त्याचबरोबर जी व्यक्ती बाहेर म्हणजे कृष्णापूरसारख्या ठिकाणी ती वारल्यानंतर जी प्रेत ज्या ठिकाणी आपण मशानाला नेतो ते मशान नदी दाटून असल्यामुळं त्या ठिकाणी त्या आडीवरनं त्यांना न्यावं लागला. हा अशा प्रकारचा सुद्धा व्हिडिओ आपणाला पाहायला मिळाला. ही निरंतर त्यांनी त्रास खाल्लेली एक घटना आहे. त्याच्यामध्ये मला वाटतंय की 2013 पासून हे फार स्ट्रिक्ट केल्यामुळं तिथं कुठलाही ब्रिज किंवा रस्ता बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारचं तिथं अनुदान घेऊन गेला तर त्याला परमिशन शिवाय ते करायला देत नाहीत. असं एक दोन ठिकाणी आपण कळसा भांडुराच्या ठिकाणी एक आपण बघितलं आहे की त्या ठिकाणी ब्रिज मंजूर होतं, ते नंतर तिथली सिमेंट खडी सगळं घेऊन जावं लागलं. त्याचबरोबर तिथं शिरोलीजवळ एक गवळीवाडा आहे, मांगीनाळ म्हणून, त्या ठिकाणी सुद्धा ब्रिज मंजूर होता. या फॉरेस्टच्यामुळं ते ब्रिज रद्द झालं. तर ह्या सगळ्या घटना बघून त्या ठिकाणी कुठलीही कामं घालायला कोणी धजत नाहीत. याच्यासाठी म्हणून एक पर्याय म्हणून हा विषय चर्चेत आला आणि सगळ्यांच्या मतानुसार जी गावं कळसा भांडुरा आणि म्हादाई या नदीच्या पलीकडे आहेत, म्हणजे खानापूर अलीकडे नसून नदीच्या पलीकडे जी होरडा, गवाळी, पास्टोली, कोंगळा, देगाव, त्याच्या तळेवाडी, आमगाव, कृष्णापूर अशी जी 7-8 खेडी आहेत ती खेड्यात राहणारे लोक जेव्हा पावसाळा सुरू होतोय तेव्हा नदी फुल भरून जातात त्या कळसा भांडुरा आणि म्हादाई, त्याच्यामुळे संपर्क तुटतोय. आणि एकदा संपर्क तुटला की मग हे परवाचे हाल झाले तसे होतात, त्याला परमिशन मिळत नाही. म्हणून त्यांना एक पर्याय म्हणून सरकार दरबारी सुद्धा चर्चा आहे आणि आदेशही काढायला तयार आहेत की त्यांनी जर नदीच्या पलीकडून इकडं अलीकडे आले, म्हणजे खानापूर जवळ आले, तर त्यांना म्हणजे स्थलांतर आवश्यकता दिलेली आहे. तेव्हा त्यांना काही अनुदान देऊन त्यांनी बाहेर यावं अशी इच्छा जर असेल तर लगेच ते प्रकरण सरकार दरबारी नेण्यासाठी आम्ही फॉरेस्ट मिनिस्टर आणि PWD minister यांच्या संयुक्त ठिकाणी एक बैठक बेंगलोरला झाली. त्याच्यामध्ये निर्णय घेण्यासाठी दोन विषय फार महत्त्वाचे आहेत. फॉरेस्ट खातं हे पैसे द्यायला तयार आहेत त्यांना, त्यांनी बाहेर जाण्यासाठी एक कुटुंबानुसार कुटुंबाला एक 15 लाखपर्यंतची रक्कम द्यायला तयार आहेत. आमची मागणी अशी आहे की फक्त त्यांना पैसे दिला तर त्यांनी बाहेर येणार नाहीत. त्यांना बाहेर या बाजूला शिरोली किंवा इकडं आमटे किंवा नेरसा या भागामध्ये तुम्ही त्यांना जागा दाखवा. जागा दाखवला तर ते ऑटोमॅटिक लोक बाहेर यायला तयार आहेत. आणि त्याच्यासाठी म्हणून DCकडे सुद्धा आणि CEO ZP यांच्याकडे सुद्धा माझ्यामार्फत चर्चा झालेली आहे आणि एक मीटिंग DCने घेतो म्हटले.